करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
फक्त इथं जे काय आता वास्तव्य मी ह्या भागात लहानाचा मोठा झालो आहे, इकडे 15 वर्ष झाल्या रस्त्याला कोणी काही बघितलेलं नाही आहे.
आता ते बघितल्यानंतर त्यांच्या बी लक्षात येत असेल की काय कोल्हापूरची दशा आहे ती.
नमस्कार, Live Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत मंगळवार पेठेतील रावणेश्वर मंदिराजवळ. आपण पाहू शकता रस्त्यांची दयनीय अवस्था. गणेशोत्सव सुद्धा आता या दयनीय अवस्थेतील रस्त्यांमधूनच गेलेला आहे. आता शारदीय नवरात्र उत्सव आता जवळ येत असून तरी रस्त्यांची अवस्था जैसे ते असल्याचे आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आपण जाणून घेऊया थेट नागरिकांकडून रस्त्यांबद्दल नागरिकांच्या काय प्रतिक्रिया आहेत.
आता सध्या कसं आहे म्हणजे आता नवरात्र उत्सव चालू होणार आहे. चालू होत असताना कसं होणार आहे की परत मुक्तांबिकेचे मंदिर बी इथं शेजारी आहे, रावणेश्वर मंदिर आहे. परंतु रावणेश्वर मंदिर ते भैरवा चौक हा रस्ता कुठल्याही टेंडरमध्ये मंजूर नाही आहे. पाटागडील ते रावणेश्वर मंदिर, रावणेश्वर मंदिर ते दिलबार तालमीपर्यंतचा रस्ता मंजूर आहे. पाटागडील ते डायरेक्ट गोखले कॉलेजपर्यंतचा रस्ता मंजूर आहे. परंतु हा जो रस्ता आहे हा कुठल्याही टेंडरमध्ये मंजूर नाही आहे आणि हे खड्डे असेच राहणार. मग
राजकीय नेते जे विरोधक आणि सत्ताधारी आहेत ते म्हणतात की एवढे निधी आणला तेवढा निधी आणला, मग तो निधी गेला कुठे? याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आता त्या संदर्भात मी काय बोलू शकत नाही. प्रत्येकजण म्हणतो मी आणलाय निधी, आम्ही काय बोलणार आहे? ह्यो म्हणला मी आणलाय, तो म्हणला मी आणलाय, बाबा ठीक आहे. कारण ह्याचं काय, ह्या रस्त्याचं काय, या रस्त्याच्या टेंडर संदर्भातलं काय आहे? कुणी मंजूर केलं या रस्त्याचं टेंडर केलं आहे का? बोर्ड लावल्यात, तिथं बोर्ड लावलेले होते ते स्ट्रीट लाईटचा रोड करणार म्हणून दिलबार तालमीपर्यंतचा. दुसरा रोड हा पाटागड तालमीपर्यंतचा इथं तिचा बोर्ड लागलेला होता. हा इथून गोखले कॉलेजपर्यंतचा रस्ता लागलेला होता. तर ह्या रस्त्याचं काय? रावणेश्वर मंदिर ते भैरव चौक ह्या मंदिरचं टेंडर कोणाकडं आहे, कुणी केलं आहे का तयार? हा रस्ता असाच पडला आहे कितीतरी वर्ष झाली. आता ते बघितल्यानंतर त्यांच्या बी लक्षात येत असेल की काय कोल्हापूरची दशा आहे ती. आता सध्या तरी अजून काय केलेलं नाही सोय. दुसरी गोष्ट म्हणजे हा रस्ता खाली ड्रेनेजसाठी उकरला गेलेला आहे काय, त्यामुळे रावणेश्वर मंदिरपासून इथं हा रस्ता चालू आहे, कारण हा रस्ता पण डबऱ्यातलाच आहे. दुसरी गोष्ट म्हणजे हा रस्ता डबऱ्यातला असून काय आता जे भाविक येणार आहेत मुक्तांबिकेसाठी ते कुठल्या प्रकारे कशा प्रकारे येणार हेच काय माहीत नाही आहे मुळात. म्हणजे डबऱ्यातनंच येणार ते, आणि रस्ता पूर्णपणे आता गोखले कॉलेजच्या खाली काम होणार नाही आहे ते तेवढ्या दिवसात.
जे भक्त मंडळी या भागात येतात, नवदुर्गापैकी एक नवदुर्गा मंदिरापैकी एक मुक्तांबिका देवी ह्या मंगळवारपेठ साठमारी भागात शाहू महाराजांच्या पूर्वजांच्या म्हणजे काळापासून पूर्वजापासून आहे. फक्त इथं जे काय आता वास्तव्य मी ह्या भागात लहानाचा मोठा झालो आहे, इकडे 15 वर्ष झाल्या रस्त्याला कोणी काही बघितलेलं नाही आहे. परत रस्ता खड्डेमुक्त वगैरे नुसतं कागदावरच राहते. ज्या पद्धतीनं कामकाज व्हायला पाहिजे ते होत नाही आहे. आणि त्याची लवकरात लवकर कामाची पूर्तता होऊन रस्ता चांगला करून आपल्या इथल्या लोकांना, आणि एक वैशिष्ट्य म्हणजे इथं साठमारी शाहू महाराजांच्या पूर्वी हत्ती खेळवले जात होते, तो सगळा इतिहास या भागाला भरपूर मोठा आहे. आणि त्या पद्धतीने इथे एक 2 स्टेडियम आहेत, शिवाजी स्टेडियम, शाहू स्टेडियम, त्याला लागून रावणेश्वर मंदिर एक आहे, त्याचं पण प्रसिद्धस्थान चांगलं चालू आहे. फक्त आता हे रस्त्याचं काम लवकरात लवकर व्हावं हीच माझी इच्छा आहे. तो निधी कुठं जातो आहे ते काय आपल्याला माहीत नाही, क्लिअर सांगतो, कारण का मी थोडासा राजकारणी आहे, जास्त काय मोठा नाही आहे नेता म्हणून फक्त एक आपलं समाजात वावरतो. खरं जे काय कोणाला तुम्ही म्हणताय तसं कोणी उघड बोलत नाहीत कुठल्याही गोष्टीवर. सगळीकडे आता तुंबी खाऊ आंबी खाऊ असंच चालू आहे. आणि ते न होता फक्त कोल्हापूरचा विकास करावा हे माझ्या मतेने, माझ्या मनापासून माझी सदिच्छा आहे. पर्यटकांना फार वाईट वाटत असेल, कारण का मी स्वतः आता काल परवा एक 15 दिवसाचा शिर्डी दौरा करून आलो. त्या ह्याच्यात पण जे इतर भागातले नर्स ते बघितले तर हायवे फक्त फास्ट मुवमेंटमध्ये कामकाज चालू आहे. तसंच अंतर्गत ज्या काही सुविधा पाहिजेत नागरिकांना, ज्या भागात जे लोकं राहतात, जो कर भरला जातो त्या पद्धतीनं त्या सुविधा दिल्या जात नाहीत. एक तर आता सध्या प्रशासक चालू आहे, प्रशासकापर्यंत जायचं म्हणलं तर कोण नेता आपला तयार होत नाही आणि नगरसेवकांना वगैरे तिथं तेवढे दुय्यम दर्जाची वागणूक आहे आणि ती सगळ्या भागात आता चालू आहे सगळीकडेच. आणि जास्तीत जास्त माझ्या मते मला एक विनंती आहे की जे प्रशासक कार्यकर्ते आहेत त्यांनी भागात लक्ष देऊन लवकरात लवकर आपलं कामाची पूर्तता करून आमच्या इथला रस्ता या भागाचा खड्डेमुक्त करून मुक्तांबिका देवीसाठी येणाऱ्या भक्तांना एक चांगलं निवाऱ्याचं स्थान वगैरे आहे. या भागात बराच म्हणजे इथं गाड्या पण लक्झरी वगैरे लागतात, दिलवार तालमीच्या जो स्टेडियमचा एरिया आहे त्या एरियामध्ये, त्यामुळे भक्तांना येण्यासाठी जो मार्ग आहे, परत इथं पिविंग झालं आहे राष्ट्रवादीच्या कार्यालयाच्या समोर, ते सुद्धा पिविंग इतकं झालं की निम्म्या वाटेपर्यंत झालं आहे, तिथून पुढे काय झालेलंच नाही आहे. ते जे काय प्रोसिजर्स आहे ते फक्त नेते मंडळीच्या शब्दावरच तेवढापुरतं होते, बाकीच्या नागरिकांचा काही त्यात विचार केला जात नाही. हाच विषय असं नाही, गंभीर विषय कचरा समस्या आहे या भागातली, सगळ्याच भागात. म्हणजे मी राहायला इथं ठोंबरे चाळीमध्ये आहे, तिथं पण प्रत्यक्षात मी साधारणतः एक बांधकाम चालू असताना 6 महिने झाले त्या रस्त्यावर कचऱ्याची दुर्गंधी आहे. आणि जे कर्मचारी जे आहेत ते तर उर्मट बोलतातच, एक नागरिकाची चूक धरून 10 वेळा त्याला बोलतात. ते त्या कर्मचाऱ्यांनी पण आपल्या बोलण्यात जरासं प्रॉम्प्टली मनमिसळूपणा घेऊन कामकाज करावं हीच माझी प्रशासकांना विनंती आहे.
तर अशा प्रकारे आपण जाणून घेतल्या नागरिकांच्या रस्त्यांबद्दलच्या प्रतिक्रिया. कॅमेरामॅन रवींद्र बागलसह मी अमृता बुगले, Live Marathi, Kolhapur.